शेती असो किंवा शर्यतीचे मैदान, तयारी, तपस्या आणि तंत्रज्ञान मिळवून देते यशाचे शिखर. अशी तयारी जी करेल सर्वांवर मात. घोर तपस्या दूर करी सर्व समस्या. आधुनिक तंत्रज्ञान देई योग्य उपाय. जेव्हा अशी जबरदस्त सुरुवात होते तर त्यांचा परिणामही सर्वोत्कृष्ट मिळतात. सुरुवातीपासूनच जर योग्य मार्ग अवलंबला तर यश हे देखील दोन पावले लवकर येतं. बायरचे Fenos Quick अळीवर्गीय किडींवर करी योग्य प्रहार आणि तुमच्या शेतांना देई आधुनिक तंत्रज्ञानाचे असे सुरक्षा कवच जे दीर्घकाळ चालेल. Fenos Quick असे काम करी, बस एकाच घावात दाखवेल परिणाम. हा अळीवर्गीय किडींवर त्वरित परिणाम करतो आणि याचा परिणाम दीर्घकाळापर्यंत टिकतो. आधुनिक अळीनाशक ज्याने सगळ्यांची मने जिंकली, इतकं परवडणारे की सगळेच विकत घेऊ शकतात. तर मग चला एक चांगली सुरुवात करूया. अळीवर्गीय किडी दिसू लागताच लगेच फेनोस क्विकची फवारणी करा. Fenos Quick, दमदार काम, परवडणारे दाम.